नमस्कार, मी drmachhindrabangar महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र हे आता ओरिसा आणि छत्तीसगड मार्गे पुढे सरकत आहे, परंतु अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात आजही पावसाळी परिस्थिती विदर्भामध्ये निर्माण झाली होती आणि उद्या उत्तर महाराष्ट्रासहित मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वाढणार आहे. आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण जे बघतो आहोत ते सध्या राजस्थानमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे आणि वरिस ओरिसावर या ठिकाणी आहे. हा सर्व भाग पावसाळी तयार झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर तसं पावसाळी प्रमाण किंवा मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कमी आहे, परंतु आज देखील मुसळधार पाऊस विदर्भातील काही भागामध्ये झालेला आहे. आज तीन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती काय आहे याचा एक आढावा आपण घेत असतो. केवळ पुणे, नंदुरबार आणि सातारा या जिल्ह्यामध्ये आता पावसाची घट शिल्लक आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, वर वाशिम, अकोला, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये झालेला आहे. आता फक्त सरासरीच्या दरम्यान रत्नागिरी, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सरासरी एवढा पाऊस झालेला आहे. तर सरासरीच्या जवळपास जो पाऊस झालेला आहे तो पालघर, नाशिक, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, रायगड, सांगली, सोलापूर, जालना, अमरावती, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये, जालन्यामध्ये आपल्याला साधारण जवळपास समाधानकारक पाऊस झालेला आहे. आता आपण जर सीझनल मॅप बघितला एक जूनपासून तर तीन सप्टेंबरपर्यंत, तर मात्र जी घट आहे सरासरी पावसाची ती फक्त सातारा सोलापूरमध्ये आहे. तर त्या ठिकाणी एकूण सरासरीमध्ये हे पुणे मात्र कव्हर झालेलं आहे. सातारा मात्र या ठिकाणी यावर्षी कमी पावसाचा भाग राहिलेला आहे. साताऱ्याचा पूर्व भाग खास करून याच्यामध्ये आहे आणि सोलापूरचाही बहुतांश भाग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. या वर्षी खास करून नांदेड, लातूर, धाराशिव, नाशिक, पालघर आणि कोल्हापूर हे जिल्हे मान्सूनच्या सरासरीत वरती आहेत आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद महाराष्ट्रामध्ये होणारच आहे. आपण या ठिकाणी जर सप्टेंबर महिन्याचा अंदाज बघितला तर मध्य प्रदेश किंवा उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातही पाऊस होणार आहे. कोकणातला पाऊस जरा कमी होईल. थोडं पावसाचं प्रमाण बीड आणि नांदेड, लातूरच्या दरम्यान कमी होण्याची शक्यता आहे सप्टेंबरमध्ये. बाकी महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल. सोलापूर जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत अधिक पावसाचे संकेत आहेत. दक्षिण भारतामध्ये पाऊस कमी असेल. म्हणजे एकूणच वेगळ्या प्रकारचं प्रिडिक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. साधारण भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकशे नऊ टक्के पाऊस हा सप्टेंबरमध्ये पडेल असा अंदाज आहे. आपण बघतो की पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात उद्या जोरदार पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. उत्तर महाराष्ट्रात जो अतिवृष्टीचा संकेत देण्यात आला होता तो मात्र आता मागे घेण्यात आला आहे. गुजरातवर हे संपूर्ण वातावरण तयार होण्याची शक्यता मात्र कायम आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची शक्यता होती ती जवळपास आता कमी झालेली आहे. मॉडेलने तो अंदाज जी एफ एसने तरी मागे घेतला आहे. आठ तारखेपासून जवळपास तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी होते. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये सप्टेंबरचा हा कालावधी पावसाचा खंड निर्माण करणारा ठरू शकतो असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलचा अंदाज जरी आपण बघितला असला तरी न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू एफचाही आपण अंदाज बघणार आहोत. या मॉडेलचा नऊ तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर थोडं उत्तर महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार धुळे पश्चिम, नंदुरबार पश्चिम आणि नाशिक पश्चिम भागात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आता ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा आहे. उद्या उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जो काही प्रभाव आहे किंवा अतिवृष्टीचा जो प्रभाव आहे त्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने कायम ठेवली आहे. जवळपास नाशिकसह धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला आणि पश्चिमेला हे वातावरण असणं अपेक्षित आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने जवळपास मुंबईसह पालघर, ठाणे, कल्याण, नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागात, पश्चिमी भागात खास करून मोठं पावसाळी क्षेत्र पाच तारखेला दाखवलं आहे. नेमकी जी एफ एस मॉडेलचा अंदाज बरोबर येतो की ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा, ते आपल्याला बघावं लागणार आहे.
या मॉडेलने सहा तारखेला या भागात अतिवृष्टीची परिस्थिती कायम दाखवलेली आहे. सात तारखेला मात्र हे वातावरण उघडणार आहे. अकरा तारखेला नवीन कमी दाबाचं वातावरण पूर्व विदर्भात सुरू होईल. बारा तारखेला त्याचा प्रभाव पूर्व विदर्भातच असेल. तेरा तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस सुरू होईल. महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात पावसाची शक्यता निर्माण होते. पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोळा तारखेला अतिशय मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहे. कोकण किनारपट्टी सहित मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार सतरा तारखेला हे वातावरण निवळणार आहे. म्हणजे एकूणच आपल्याला जे काही एरर मॉडेलमध्ये काल दाखवला जात होता तो एरर आता कमी झाला आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये चौदा, पंधरा, सोळा अशा पद्धतीने पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. आणि हा पाऊस महत्त्वाचा आहे. हा जर पाऊस झाला नाही तर मात्र महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची तूट राहू शकते. आपण जर या मॉडेलचा एकत्रित अंदाज बघितला तर उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता या मॉडेलने तरी कायम दाखवली आहे आणि थोडा सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण दुसऱ्या कमी दाबामध्ये अधिक राहील असं दिसतंय. पर्जन्यछायेच्या प्रदेशातील पावसाची गरजही भागेल असं या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलं आहे. मुंबईसह पालघर, नाशिक विभागातही पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच कशी पावसाळी परिस्थिती बदलते सप्टेंबरमध्ये आपल्याला बघणं आवश्यक आहे. आपण या ठिकाणी बघतो की नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण रात्री वाढू शकतं. उद्या सकाळी हे प्रमाण या ठिकाणी वाढेल. उद्या चार तारखेला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. या जिल्ह्यातील पावसाळी प्रभाव हा जवळपास सहा तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला दुपारनंतर हे वातावरण कमी होईल. महाराष्ट्रातील पाऊस सात तारखेपासून उघडणार आहे. नऊ तारखेला गडचिरोली, गोंदिया, भंडारा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला या विभागात म्हणजे पूर्व विदर्भात पावसात जोर राहील. अकरा तारखेला पूर्व विदर्भात जोर आहे. पूर्व विदर्भातही पावसाचा जोर बारा तारखेलाही आहे. तेरा तारखेपासून हे कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार करेल. सहा तारखेला तीव्र कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होण्याची शक्यता असून सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही विभागात ढगफुटी होऊ शकते. मात्र लक्षात ठेवा या मात्र लक्षात ठेवा या अंदाजात सातत्याने बदल होत आहेत आणि आपण बघतो की चौदा तारखेला मोठं पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात असणार आहे. पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात वादळी वातावरण राहणार आहे आणि मोठं पावसाळी क्षेत्र ठिकठिकाणी असण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला तसं एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे सरकणार आहे, परंतु तरी देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं सोळा तारखेला पाऊस राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.